नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर तैलबैला, सुधागड, घनगड, सरसगड या दुर्गांच्या सानिध्यातील दोन दिवसीय भटकंतीमध्ये मागच्या भागात आपण तैलबैला पठाराच्या वाटा आणि ठाणाळे लेणी बघितल्या. या भागात आपण एकोले गावात जात घनगड किल्ला भटकंती करून जवळच असलेल्या एकोले दरी व्ह्यू पॉईंटवरून छान भोरंबी वॉटरफॉलचा भन्नाट नजारा बघणार आहोत. आणि मग लांब लचक केवनी पठार चालत जात पावसाळ्यात आव्हानात्मक अशी नळीची वाट उतरून कोकणातील खडसांबळे गावी पोहोचणार आहोत. तिथून पायवाट्याने सुधागड बेस ठाकूरवाडी गावात जात आपल्या ट्रेकची सांगता होईल. चला तर मग या भन्नाट दुसऱ्या दिवसाच्या तांगडतोडीला सुरुवात करूयात. भटकंतीचा आमचा दुसरा दिवस आणि मस्तपैकी छोट्या खळखळणाऱ्या ओढ्याला आमची पोरं मस्त फ्रेश होता ना. ए लांब बस रे, वाटव बसू नको.
सावन.
सगळं आवरलं आणि तैलबैला गाव सोडून जवळच असलेल्या एकोले गावाकडे प्रस्थान केलं. मध्येच भांबर्डेजवळच्या नवरा नवरी सुळक्यांनी छान दर्शन दिलं. पुढे मग एकोले गावात जात ट्रेकला सुरुवात केली. रविवार असल्यामुळे बरेच भटके आलेत किल्ल्याची भटकंती करण्यासाठी. वाटेतच एक गणेश्वराचं मंदिर आहे. इथं वीरगळींचा ठेवा ठेवलाय बघा. आणि शिवपिंड. वीरगळ कशी वाचावी याचा फलक पण लावलाय. घनगड प्रतिष्ठान, कलशारोहण, स्वर्गप्राप्ती, स्वर्गरोहण, लढाई प्रसंग. चांगली माहिती दिली इथं वीरगळीबद्दल. मंदिरापासून पुढे ही मस्त झाडी भरली वाट. घनगडाच्या बेसला बरंच मोठं जंगल आहे, त्यातूनच ही वाट पुढे जाते. मग कातळ टप्पे आहेत. गडावर जाणाऱ्यांसाठी एक सुंदर मेसेज दिला इथं. भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत. थोडंच पुढं आल्यानंतर हे भैरवनाथाचं मंदिर लागतं इथं उजव्या साईडला. इथं दीपमाळ पण आहे बरीच मोठी. आणि इथं एक तुटलेली विरगळ. अरे वेगळं वाटतंय रे काहीतरी.
हो. आता या लोकांनी त्यांना शेंदूर फासून.
आता कातळ टाक कातळ टप्पा लागेल आपल्याला वरती जायला. इथं मॅप पण दिला एक किल्ल्याचा. बांबुर्डे एकोलेगाव परिसर. इकडे मुळशी धरणाचं पाणी दिसतंय बाबा, बॅकवॉटर. इकडे एकोले व्हॅली तर धुक्यातून मोकळी होती. इकडे हा घनगड. इथं आपण आता मारखिंडीत आलोय. हे पुढं लांबलचक एकोले पठार दिसते, आपलं केवणी पठार. तिकडे जायचंय आज आपल्याला. ही मारखिंड, इकडं घनगड आणि या बाजूला हा माठाण्याचा डोंगर. याच्यावर बरेच भटके जाऊन फोटो काढतो. मी पण काढलेत पहिल्यांदा, पण आता रिस्क नाही घ्यायची आपल्याला. पावसाळ्याचे दिवस आहेत, शेवाळलेला आहे दगड पूर्ण तो. हे समोर लांबलचक केवणी पठार दिसते, त्याच्या अलीकडे आमराईची वाट उतरते खाली. नंतर इकडं पहिला घोंदांड येतो, नंतर नळीची वाट, नंतर नांदांड. इकडं या केवणीच्या पठाराच्या पोटात खडसांबळे लेणी आहेत. तटबंदी बघू शकताय. इथं आपण आता किल्ल्यात प्रवेश करतोय. पूर्ण धुका धुका आलाय आता. इथं वरती टाक आहे पाण्याचं आणि वरती आता स्लिपरी झाली सगळं, शेवाळलेला भाग आहे, त्यामुळे रिस्क न घेता आम्ही आता हे गुहा एक बघण्यासारखी, कातळ कोरीव गुहा. आणि इकडे एक फ्रेम आहे, दगड अडकून पडलेली फ्रेम, ती फेमस आहे घनगडावरची, ती बघूयात आणि मग आपण लगेच उतरायला घेऊ, कारण की धुकं आहे आजूबाजूचा परिसर आहे. रविवारमुळे भटक्यांची गर्दी झाली इकडे सगळी. हा दगड पडलाय त्यामुळे ही फ्रेम झाली इथे. तर आता आपली घनगड भटकंती झाली आहे. आता आपण केवणीच्या पठाराकडे चाललोय. त्याच्या आधी आपण एकोले व्हॅली व्ह्यू पॉईंट, त्या पॉईंटला जात पुढं भोरंबी धबधबा मस्त पडताना दिसतो, तो बघणार आहे. आणि मग तिथून परत मग केवणीच्या पठारावर मग पुढचा आपला ट्रेक बघूया. वॉटरफॉल मस्त आहे तो. अं, बरीच गर्दी झालेली त्या पॉन्डवर, तुम्ही बघितलं असेल. तो लोटस लोटस वॉटरफॉल असं त्याला नाव दिलेलं आहे नवीन. तो आहे ॲक्च्युअलमध्ये भोरंबी अं, भोरंबी वॉटरफॉल.
तर आता आपण त्याचा समोरून व्ह्यू बघणार आहे, बघूयात कसा आहे. आणि आपण आलेलो आहे खतरनाक एक नंबर. हे जरा बाजूला आहे, बाजूला हे इथं ख- खोल आहे, बाजूला आहे. आणि या सह्याद्रीचं असं सुंदर आणि खतरनाक रूप. भोरंबी वॉटरफॉल तीन टप्प्यात पडतोय, फारच मोठा. ह्या पॉइंटवर सगळे गर्दी करतात. इथं गावकऱ्यांनी मध्ये पाणीच काढलं उन्हाळ्यात आणि तिथं बुडलेले पण आहेत बरेच जण. आणि ही पूर्ण एकोले व्हॅली, इकडे भोरप्याची नाळ उतरते खाली. तर आता आपण अं, भोरंबी वॉटरफॉलचा मस्त व्ह्यू बघून आता परत केवनी पठाराकडे चाललोय. मागं घनगड बघू शकता, ओपन झालाय. आता केवनी पठारावरून पहिली जिम घोड्याची खिंड आणि नंतर मग ढेबे मामांचा वाडा, जे नवरा बायको बरेच वर्ष झालं दोघंच त्या एवढ्या मोठ्या पठारावर राहतात. गुरं वगैरे आहेत त्यांच्याकडे बरीच. तर आपण तिथं जाऊन थोडा आराम करू आणि मग पुढं नळीच्या वाटेने खाली उतरू. अ, डोंगर यात्रा हे आनंद पाळंदे सरांचं पुस्तक आहे, त्याचं मुखपृष्ठाचा हेतून काढलेला फोटो आहे. पुढं तैलबैलाच्या भिंती दिसतात आणि मध्ये एकोले व्हॅली, पण आता धुक्यामुळे काय दिसत नाही. तर हा तो पॉईंट आहे. आता आपण इथं थोडीशी उतराई करू आणि चढाई करत केवणी पठारावर जाऊ. अ, डेबे मामांचा वाडा आहे, बरीच वर्ष झाली ते नवरा बायको तिथं राहत आहेत दोघंच. पोरं इकडे तिकडे जॉबला आहेत. मागच्या वेळी आलेलो तेव्हा राशन घेऊन आलेलो त्यांना थोडीफार मदत. तर आता आपण त्यांच्या वाड्यावर जाणार आहे. इकडे बघू शकताय, इकडे आमराईची वाट उतरते खाली, पलीकडे डेऱ्या घाटे, इकडे घोंदांडे, बऱ्याच वाटा आहेत. केवणी पठारावरून तीन वाटा उतरतात कोकणात, घोंदांड, नळीची वाट आणि नांदांड. तर त्यातली नळी अं, पावसाळ्यात आपण करू शकतो, त्यामुळं आज हा प्लॅन केला आहे. घोंदांड नांदांड थोड्या रिस्की वाट आहेत.
ही आपल्याला लागली जिमखोड्याची खिंड, ती नाही ही तिथं आनंद पांदे सरांचं डोंगर यात्रा हे पुस्तकचं मुखपृष्ठा तिथं काढलेला फोटो. या जिमखोड्याच्या खिंडीतून अमराईची वाट उतरते खाली. जिमखोड्याची खिंड आणि इथून अमराईची वाट खाली उतरते या झाडे भरल्या रानातून. आंब्याची झाडे आहेत बरीच, त्यामुळे अमराईची वाट. मग पुढे गेलं तर इकडे डेऱ्या घाट चढून जातो वरती गुटका बाजूला. आणि इकडं हा समोर धार दिसते येतो आहे घोंदांड. हे बघा ही जिमकोड्याची खिंड, इकडे एकोले व्हॅली तैलबैला पठार, आणि इकडं अमराईची वाट खाली उतरते. हे बघा इथून वाट उतरते खाली अमराईची. घनगड दिसायला लागला बघा. आता आपण वरती सपाटीवर पोहोचू. नितांत सुंदर असं केवणीचं पठार.
अशी उडी मारायची आहे. गुडघा बिडका झाला.
हो
आणि मग लेण्यात जायचं
नाही येण्यात नाही, लय वेळ होईल मग.
खरकमल्या जायचं गावात.
आजी आहेत घरी, आज बाबा गेले ते एकोल्यात राशन आणायला.
हा,
काय कामानिमित्त गेलेत?
कामाने गेलं तर आपलं गेलं बकऱ्या का बकऱ्या का जायला, दोन तीन बकरे आहेत
होय, हां हां, विकायला.
चारायला चारायला.
हां हां. आजी तरी किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
तिसरी पिढी चालली
होय, इथं आधी बी घर होती ना, गेली उठून?
भरपूर आहे ती गेली लोक. मग काही मंदिरी नाही, मॉल नाही, पळाली पोरं झाली पालीला कोण.
हां हां. शाळा पण होती ना?
हा ती काय शाळा वाटवली
शाळा पण होती इथं. हां,
शाळा बंद झाली असेल आता.
आता बंद झाली, मुलं गेली त्यांची
लोकच नाही.
आता काय एकच घर राहिलं
मुलं गेली,
हम्म.
एकटंच घर राहिलं, कशी काय शाळा चालायची.
आता. इथं तुम्हाला राशन वगैरे सगळं एकोले गावातून?
हा, इकडं आणायचं झालं.
कुठून आणायचं? पाली का एकोले?
एकोले.
एकोले येऊन काय?
पालीला दोन मुलगा आहेत माझं.
हां, ते मागच्या वेळेस आलेलं तेव्हा भेटलेले की.
मागच्या वेळेस आलं तर पनवेल पनवेल आकुडीला
हां, पनवेलचं होते का? हां, नाही नाही, पालीचेच होते.
पालीच
<laughs> गुरं का बांधून येत?
चरायला राहणार बांधून कोण देतं घरात?
होय. दूध घालाय कुठं मग?
दूध नाही यावर्षी थोडं दूध आहे, एकच म्हैस.
होय,
विकत मिळते. एकच म्हैस एकच आहे.
एकच म्हैस रे.
भरपूर आहेत टोनग बिनग खालच्या तरी गावातलं ठाकरात.
हां हां, वरती आणून सोडतात ना?
आता लावणी झाली ना, जवळजवळ शंभर दीडशे टोनगा येतं बघा, आता भेटते तुम्हाला बघायला.
होय. आणि मग त्यांच्यावर लक्ष कोण ठेवतं? लक्ष कोण ठेवतं?
लक्ष काय ना, ते येऊन बघते.
होय. हा, मधून मागच्या वेळेस मी नांदाण चढून आलो ना, तेव्हा एक आलेला वरती गुरं बघायला.
मग कशी आलं हा येतो येतो आता. मग कशी आलं आता येतील कुणी दिवसभर चालू.
मग ते म्हणजे दूध हे झाल्यावर नंतरच आणून सोडत असतील.
टोनग
हां, तेच तेच.
काय म्हशी नाही,
टोनगी.
बैल खोंड.
ती बैल टोनगी आवताची त्याला.
हां, मग ते जेव्हा त्यांना भाताची शेती वगैरे करायची झाली तेव्हा नेत असतील.
उन्हाळ्याला का शिमग्याच्या नंतर नाही त्यात.
होय.
काढ काढ रेनकोट.
आता लावणी झाली, आता पाठवली, अजून काय
आता आपण इथं कोणती शेती करत नाही ना,
नाही. नाही इथं पण नाही
तुम्ही करता का काय?
काय
सगळं विकत.
इतकं तो तो आता बघ जनावर ती माळाला काय ठेवणार का? नाचणीवर गेली काही ठेवत नाही.
हां हां हां,
मग विकत आणता ते इन्कम?
पोरं आहेत ना.
चला येऊ का मग?
हा या.
जातो आता, नळीने खाली चाललोय.
जा जा.
हो, पहिल्यांदा इथं घरं होती, वाडी होती, आता सगळे उठून गेलेत, फक्त एकच घर राहिले. शाळा पण त्यांच्यासाठी. आता आपण इथं समोर नळीची वाटचा माथा आहे, तिथं जाऊ. केवनी पठारावरील मामांची गुरं. खालच्या ठाकूरवाडी वगैरे भागातली लोक पण इकडं रेडे वगैरे सोडतात आणि जिथं जेव्हा शेतीची कामं असतात तेव्हा घेऊन जातात खाली. रानभाजी भारंगी, अशा रानाला बऱ्याच रानभाज्या असतात, पण त्या ओळखता यायला पाहिजेत. हम्म हे बघा, हा संपूर्ण सबंध भलं मोठं पठार सुधागडाचं आणि हे तैलबैलाचं पठार. काल आपण इथं होतो. सवाशणी घाट चढताना आपल्याला हे खळगं दिसलेलं इथलं. हा इथं सवाशणी घाट चढून जातो वरती, त्याची ती धार दिसते बघा अशी अडवी.
Okay okay.
आता आपण थोड्याच वेळात नळीच्या वाटेच्या माथ्यावर पोहोचू. तर आता आपण नळीची वाट उतरायला सुरुवात केली आहे.
पूर्ण झाडी भरली वाट वळत वळत या नाळीत जाते समोरच्या. हे बघा, या नाळीत नळीतून उतरायचं आपल्याला या दोन डोंगरांच्या मधून. खालच्या कोकणातील गावं दिसत आहेत बघा. आता हे फिरून वाट अशीच त्या नळीत उतरल. बरीच स्लिपरी वाट आहे ही. आता वळण नागमोडी वळण घेत खाली उतरते. ही नळी उतरायची आपल्याला आणि पूर्ण खाली न जाता पदरातून उजवी घ्यायची आणि मग खडसांबळे गाव. आता मी मोबाईल आत ठेवतो, पाऊस आलाय. वरती जो उतराई करत असताना ओढा लागलेला त्याचं पाणी. आता वाट एकदम कातळाला बिलगून खाली उतरेल डाव्या बाजूच्या. तर आम्ही नळीची वाट उतरायला सुरुवात केली आहे आणि जोराचा पाऊस आला एकदम.
हाईट कर, हाईट कर.
काल पण एवढा जोरात झाला नाही तेवढा आत्ता झालाय. <laughs> केव्हा दगडी आहेत आरामात या रे, व्हिडिओच्या नादात झालेलं कल्याण. हो का, मध्ये मध्ये शेवायलेल्या दगडी आहेत, एकदम जपून उतरायला लागते. परत तेच दाबायचं बंद करायला.
दोन्ही माझ्या
अरे मध्ये गॅप हे उतरताना एवढा वेळ लागतो ना, हळूहळू हळूहळू एका गॅप.
आता इथून बाजूबाजूने वाट उतरेल खाली. हा ओढा आहे मध्येच, आपल्याला मध्ये क्रॉस करायचं आहे उजव्या साईडला जिथं वॉटरफॉल आहे.
छोटे छोटे कातळ टप्पे. ओढा आता उजव्या बाजूला राहिलाय आणि आपण डाव्या बाजूच्या कातळाकडून उतराई करतोय. हे बघा वाट. आता हा ओढा क्रॉस करत वाट उजवीकडे चालली आहे. हे बघा, आपण या दोन कातळांच्या मधून ही नाळ उतरली आहे. पहिल्यांदा डावीकडून आलो कातळाला बिलगून, नंतर एक ओढा क्रॉस करत आता उजव्या बाजूने कातळाला चिटकूनच वाट चालली आहे. आता या पॉइंटला आपण नाळ सोडून देतोय आणि उजवी घेतोय. ही ॲक्च्युअल नाळ राहिली इकडं आणि आता उजवी घेत आपण या कातळाला ट्रॅव्हर्स मारत थोडंसं पुढे जात मग तिथून उतराई करू. इथं पुढे फॉल असणार, त्यामुळे वाट इकडून गेलेली आहे उजवीकडे. ट्रॅव्हर्स मारून आता आपण या झाडी भरल्या रानातून खाली उतरणार आहे. तर मागे आम्ही जेव्हा या झाडी भरल्या रानात आलेलो तेव्हा ठाकूरवाडीत उतरलेलो, कारण की दर्या नदीला पाणी नव्हतं. उन्हाळ्याचा ट्रेक केलेला आम्ही. पण आता फुल फ्लो असणार तिकडे, एकोले व्हॅलीतलं सगळं पाणी त्या नदीला येतं. त्यामुळे आम्ही खडसांबळे गावात जात तिथून पूल क्रॉस करत ठाकूरवाडीत जाणार आहे. तर मित्रांनो, कशी आहे नळीची वाट? काय बोलशील, नळीची वाट कशी होती?
हा, अरे एकदम जबरदस्त. नल्ले एकदम स- मजबूत झाले.
मस्त एकदम.
दोन्ही पाण्याची टेस्टिंग झाली.
अप्रतिम, छान.
गोडे पाण्याच्या नाळीची आठवण आहे मला.
गोड आहे पाण्याची नाळ, एकदम प्रॉपर अशी नाळच आहे एकदम.
ते तर आहे.
ह्यात आपण रवी, कशी वाटली नाळ?
म्हणजे दगडाचा जो
एक नंबर.
स्माईलच सांगून जाते त्याची किती भारी होती वाट. आणि पावसाने फुल धुवून काढले आज आम्हाला. ही नळी उत उतरून आलो आत्ता आपण आणि मग ट्रॅव्हल्स घेतली उजव्या बाजूला.
खतरनाक झालं रे.
आता थोडं पुढं सपाटीने जायचं आहे आणि मग उतराई आहे परत, मग आपण खडसांबळे गावात जाऊ. वरती ट्रॅव्हल्स घेतली, तिथून गवताचा पूर्ण टप्पा लागला. त्या टप्पाडावरून आता खाली उतरून आलो, परत सपाटी लागली. आता आता इथून थोडासा फ्लॅट वॉक आणि परत उतराई खडसांबळे गावाकडे.
शिंगा आहेत काय मजाक? हा बैल मुझे मत मार.
या नळीच्या वाटेने आपण उतरून आलोय. इथं आल्यानंतर ट्रॅव्हल्स घेतली उजव्या बाजूला आणि नंतर या झाडी भरल्या रानातून आता या मोकळ्या टप्प्यात आलोय. इकडे इकडे या. परत वरच्या सपाटीवरून आता परत उतराई केली आहे थोडीशी. वाट अजिबात मळलेली नाही. हो, ठाकूरवाडीला जाता येईल का नदी क्रॉस करून? पण पाणी नाही ना एवढं. छोटा पूल आहे का? का खडसांबळे गावातून? कुठे आहे खडसांबळे? नदीला लय पाणी आहे का? नाही ना क्रॉस करता येणार? बरं बरं चालेल चालेल. तर आता तिकडे बाबांना विचारलं की ठाकूरवाडीत जाता येईल का तिकडून, पण नदीला पाणी जास्त आहे दर्या नदीला, त्यामुळे आता आपण खडसांबळे गावात जाऊ आणि मग तिथून पुला पूल क्रॉस करत ठाकूरवाडी, ते सेफ राहील एकदम आपल्यासाठी. तर फायनली आम्ही कच्च्या वाटेला येऊन मिळालो आहे खडसांबळे गावात जाणाऱ्या. बरंच गचपण आहे आणि बऱ्याच वाटा आहेत वाट, त्यामुळं बराच वेळ गेला आमचा. खडसांबळे गावात आलोय आपण. खडसांबळे गावाच्या नावावरूनच त्या केवणीच्या पोटात असलेल्या लेण्यांना खडसांबळे लेणी असं नाव भेटलेलं आहे. आता पूल क्रॉस करून यायला काय एरियांदा, ते डोंगरातल्या वाटा बऱ्या, पण हे गावाकडच्या
इकडनं चल.
काय इकडे शॉर्टकट घेऊ आपण. खडसांबळे छत्रपती शिवाजी महाराज की. खडसांबळे गावातील ही सुंदर मूर्ती सह्याद्रीच्या दरी खोऱ्यात या छोट्याशा गावात वसलेली. कबड्डीचे जंगी सामने इकडे कोकणात कबड्डीचे सामने लय जोरात होतात, म्हणजे इकडे भरवले जातात कबड्डीच्या स्पर्धा जास्त करून. या पुलावरून आता आपण ठाकूरवाडीकडे जाणार आहे. या दर्या नदीमुळेच आपल्याला एवढा वळसा मारायला लागतोय, नाही तर आपण तिकडूनच क्रॉस केलं असतं. इकडे बघा आता वरती तैलबैलाच्या कातळ भिंती दिसत आहेत, धुक्यात माथे आहेत त्यांचे. इकडे हा सुधागड आणि हे केवणीचं पठार. पूल क्रॉस करून या कच्च्या वाटेने आपण आता ठाकूरवाडीकडे चाललोय. या समोरच्या नळीतून आलोय आपण आता. इथं राईट मारला आणि इथून या झाडी भरल्या रानातून मग खाली उतराई करत खडसांबळे. हे बघा नाचणीचं पीक पार आत्ताच लागण केली वाटतं, पण सगळी मुळासकट आली बाहेर, सगळी झोपली. जास्त पाऊस हां उठणार का? हे बघा तैलबैलाच्या कातळ भिंती दिसत आहेत, माथे त्यांच्या धुक्यात आहेत. आता आपण थोड्याच वेळात ठाकूरवाडीत पोहोचू. हे बघा समोर ठाकूरवाडी गाव, आता सुधागड बेस, पाचच मिनिटात आपण तिथे पोहोचू. सरसगडाचा माथा दिसतोय बघा पालीजवळचा आणि आपली ठाकूरवाडी. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आपण ठाकूरवाडीत पोहोचलेलो आहे. तर सुधागड, घनगड आणि तैलबैला यांच्या सानिध्यातील ही दोन दिवसीय भटकंती इथे संपन्न होते. आज आपण घनगड, एकोले व्हॅली व्ह्यू पॉईंट आणि नळीची वाट असा ट्रेक केला. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा आणि अशाच offbeat भटकंतीच्या व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अशीच एखादी धमाल भटकंती घेऊन. धन्यवाद.